कंपनीतर्फे फिअरलेस लीडर आणि लीडरशिप, बेस्ट लीडरशिपसाठी दोन वेळा रेकग्नाईज केलं गेलेलं आहे. खूप जास्त डिफरन्स आहे MNC आणि इंडियन कंपनीजमध्ये. नो ऑफेन्स इंडियन कंपनीजला, बट because
तू अमेरिकेत काम करतेस, तर भारतातून काम करताना तू तुझं वेळेचं गणित कसं साध्य करतेस?
कधी खचलात तर 2 मिनटं हात जोडून बसा देवाकडे.
नमस्कार मैत्रिणींनो, भंडारी समाज महासंघातर्फे तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. माझं नाव वीणा अमोल भोसले. माझं वीणाज किचन या नावाने स्वतःचा व्यवसाय आहे. मी रेल्वे स्थानक, त्यानंतर बस स्थानक या ठिकाणी कोकणी जेवण देते. भंडारी समाज महासंघाने एक वेगळी आगळी वेगळी एक मालिका तयार केलेली आहे आणि ही मालिका दरवर्षी होत असते. त्या मालिकेचं नाव आहे नवदुर्गा. तर या कार्यक्रमामध्ये अशीच एक नवदुर्गा आपल्याला भेटणार आहे. तिचं नाव आहे मोनाली कांबळी. नमस्कार मोनाली, नवदुर्गा कार्यक्रमामध्ये तुझं हार्दिक स्वागत. मोनाली, तू आपल्या प्रेक्षकांना तुझं नाव आणि तुझी ओळख थोडक्यात करून दे.
नमस्कार. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. ही नवरात्र तुमच्या आयुष्यात शक्ती आणि नवीन ऊर्जा घेऊन यावी ही मनपूर्वक शुभेच्छा. मी मोनाली कांबळी. मी एका MNCमध्ये as a senior lead specialist, executive assistant म्हणून कार्यरत आहे. मी इथे आमच्या कंपनीच्या 30 ग्लोबल डायरेक्टर्स, VPs, executive यांना सर्व्हिसेस देते. सर्व्हिसेस ॲज इन त्यांचं कॅलेंडर हँडल करणं, ऑर्गनाईज करणं, मॅनेज करणं, ट्रॅव्हल अरेंजमेंट्स करणं, त्यांचे एक्सपेन्सेस हँडल करणं, या व्यतिरिक्तही काही सपोर्ट किंवा हेल्प त्यांना ऑफिशियल हवी असेल तर ह्यामध्ये माझं स्पेशलायझेशन आहे.
मोनाली, मला सांग की तू या क्षेत्रात कशी काय वळलीस?
तर ह्या क्षेत्रात येण्यापूर्वी मला बँकिंग आणि ट्रॅव्हल इंडस्ट्रीचा अनुभव होता आणि तिथे काम करत असताना मला हे रिअलाईज झालं की माझ्यामध्ये जे इनबिल्ट माझे स्किल सेट्स आहेत, जसं कम्युनिकेशन करणं, टाइम मॅनेजमेंट करणं, ऑर्गनाईज करणं, हे माझे स्किल सेट्स तिथे यूज होत नाही आहेत. आणि EA एक अशी पोझिशन आहे जिथे ह्या सर्व गोष्टींची गरज आहे, फार गरज आहे. आणि तेव्हा मी डिसाईड केलं की ओके, मी as a EA executive असिस्टंट म्हणून काम करेन आणि इथे काम करत असताना मला जो आनंद मिळतोय, जे वर्क सॅटिस्फॅक्शन मिळतंय ते अमूल्य आहे.
मोनाली, तू मला सांग की तू अमेरिकेत काम करतेस, तर भारतातून काम करताना तू तुझं वेळेचं गणित कसं साध्य करतेस?
हा खूप कॉमन क्वेश्चन आहे जो मला येतो, कारण माझे जे स्टेक होल्डर्स आहेत ते US आणि कॅनडाचे आहेत. त्यामुळे माझी कंपनी टायमिंगसुद्धा फिक्स्ड आहेत. नाईट शिफ्ट करते मी. पण बेस्ट पार्ट मला हा आवडतो माझ्या जॉबचा की मला दिवसाही काही माझी कामं असतील अडकलेली, ती मला करता येतात आणि मग पुन्हा नाईट शिफ्ट आहे, म्हणजे माझं ऑफिशियल कामही होतं आणि माझे पर्सनल कामही होतात. आणि सेकंडली, जेव्हा तुम्ही एन्जॉय करता, तुम्ही जे करताय, जे आवडीने करताय ना, तर तुमच्यासाठी काही मॅनेज करणं जास्त फारसं कठीण नसतं. आणि सगळ्यात बेस्ट पार्ट हे आहे की माझं वर्क फ्रॉम होम पॉलिसीवरती आहे, त्यामुळे माझ्यासाठी या गोष्टी घराच्या आणि माझ्या ऑफिशियल गोष्टी हँडल करणं फार सोपं जातं. त्यामुळे I am really happy with it. <laughs>
Monali, मला सांग की या क्षेत्रात पदार्पण करण्यासाठी काय प्रोसेस आहे?
हो, एक्झिक्युटिव्ह असिस्टंट ह्या पोझिशनसाठी काही ऑनलाईन सर्टिफाईड कोर्सेसही आहेत, पण मी पर्सनली एक्सपिरियन्स घेऊन ह्या पोझिशनवरती आज काम करते आहे. आणि या पोझिशनसाठी तुम्हाला जे नॉलेज, जे ऑनलाईन नॉलेजही मिळणार ते ह्याच गोष्टींवरती बेस्ड असणार आहे की कम्युनिकेशन कसं करावं, मल्टीटास्किंग कसं असावं, ऑर्गनायझिंग कसं करायचं. तर ह्या सगळ्या गोष्टीवरती बेस्ड हे सारे ट्रेनिंग्ज आणि सर्टिफाईड कोर्सेस आहेत जे तुम्ही ऑनलाईन तुमच्या वेळेप्रमाणे करू शकता.
मोनाली, मला सांग की अमेरिकन कंपनी आणि इंडियन कंपनी यामध्ये तुला काय फरक जाणवतो का?
खूप जास्त डिफरन्स आहे MNC आणि इंडियन कंपनीजमध्ये. नो ऑफेन्स इंडियन कंपनीजला, बट because मी दोन्ही इंडियन आणि MNCचा एक्सपिरियन्स घेऊन इथपर्यंत आलेली आहे, तर मी हेच म्हणेन, जर मला कोणी विचारलं तर मी MNC recommend करेन, to be very honest. Indian कंपनीजचा मला असा एक्सपिरियन्स आहे की तिथे तुम्हाला फ्लेक्झिबिलिटी नाही आहे. तुम्हाला तुमचं सोशल आणि प्रोफेशनल लाईफ खूप मिक्स्ड आणि खूप जगल्ड अप वाटतं, कारण का तुम्हाला तुमची सोशल लाईफ मिळतच नाही, तिथे फ्लेक्झिबिलिटी नाही आहे, कल्चर नाही आहे, तुम्हाला तिथे रिस्पेक्ट ह्या गोष्टी मिळत नाहीत. MNCमध्ये there is work life balance. त्यामुळे आणि सगळ्यात इम्पॉर्टंट हे आहे की MNC is employee centric, त्यामुळे एम्प्लॉईचा वेलफेअरचा खूप विचार करते MNC. Flexibility आहे, तुम्हाला रिस्पेक्ट मिळतो तिकडे. तुम्ही आफ्टर ऑफिस आज तुम्ही काम करा बसून अशी अपेक्षा केली जात नाही. तुमच्या सुट्ट्यांच्या दिवशी तुम्ही सुट्ट्यांवरतीच फोकस करा, तुम्हाला सुट्ट्यांच्या दिवशी काम करायची गरज लागत नाही. त्यामुळे जर मला कोणी विचारलं पर्सनली तर मी हेच म्हणेन की रेकमेंड करेन की MNC is much much better than Indian companies, कारण MNC have work life balance completely.
मोनाली, तू तुझ्या कामामध्ये तुझ्या क्लायंट्सला कशा प्रकारे हँडल करतेस?
तर माझ्या स्टेक होल्डर्सला हँडल करताना ह्या एका गोष्टीचा जास्त लक्ष ठेवते की मी त्यांच्यासोबत ट्रान्सपरंट आहे. माझं कम्युनिकेशन खूप क्लिअर ठेवते मी त्यांच्यासोबत. काही प्रॉब्लेम्स असतील त्यांचे तर मी ह्या गोष्टीचं फार लक्ष ठेवते की त्यांचं सोल्युशन इमिडिएट त्यांना लगेचच देणं, ह्या गोष्टीवरती फार लक्ष असतो माझा.
तू ज्या कंपनीमध्ये काम करतेस तिथे एखादी अशी अविस्मरणीय गोष्ट घडली आहे का की ती आपल्या प्रेक्षकांसोबत तुला शेअर करायला आवडेल?
तर वर्कप्लेसमध्ये माझ्यासाठी सगळ्यात जास्त मेमोरेबल हे आहे की मला 2 वेळा माझ्या ऑफिसतर्फे, कंपनीतर्फे फिअरलेस लीडर आणि लीडरशिप, बेस्ट लीडरशिपसाठी 2 वेळा रेकग्नाईज केलं गेलेलं आहे. तर ते माझ्यासाठी फार मेमोरेबल आहे आतापर्यंत.
खूपच छान मोनाली. तुला तुझ्या कामाची मिळालेली ही पोचपावती आणि त्यातून मिळालेला हा आनंद वेगळाच, त्यासाठी तुझं अभिनंदन. तू ह्या सगळ्या अनुभवातून आपल्या समाजातील महिलांसाठी कोणता सल्ला देशील?
तर मी स्त्रियांना हा सल्ला देईन की आत्मविश्वास ठेवा, स्वतःच्या क्षमतेला ओळखा आणि स्वतःची प्रगती कशी होईल याच्यावरती सतत लक्ष द्या. तुम्हाला जे आवडतं, ज्याने तुम्हाला आनंद मिळतो ते करायला अगदी मागे हटू नका. पण त्यामुळे कोणाला दुसऱ्याला दुखावला जात नाही आहे किंवा त्रास नाही होत आहे हे पाहूनच या गोष्टी करा. पण मी हे खूप स्ट्रॉंगली रेकमेंड करेन की स्त्रीला ज्या गोष्टी आवडतात, ज्यांनी आनंद मिळतो ना, त्या नक्कीच करायला हव्यात. कारण ती जेव्हा आनंदी असते तेव्हा मित्र, तिच्या मैत्रिणी, तिचा परिवार खूप आनंदी असतो. त्यामुळे स्त्री स्वतः आनंदी असणं खूप गरजेचं आहे आणि तो आनंद निर्माण करण्यासाठी बाहेरच्या गोष्टींकडे लक्ष न देता तुम्हाला आतून स्वतःला काय आवडतं आणि कशामुळे तुम्हाला तो आनंद मिळतो ते करायला सुरुवात करा. हा विचार करू नका की समाज काय म्हणेल, लोक काय म्हणतील. थोडंसं नाचता नाही आलं तरी काय आलं, तुम्हाला आवडतंय ना तर नाचा, थोडंसं गाणं गा, गुणगुणा. नाही असतील सुरात गाणी पण तुम्हाला आवडतंय ना तर करा. कधी खचलात तर 2 मिनिटं हात जोडून बसा देवाकडे, त्याचे सोल्युशन मिळतात आणि उभे राहा त्याच आनंदाने आणि स्वतःची एक ओळख निर्माण करायचा प्रयत्न करा आणि त्या गोष्टीने तुम्ही जास्त खुलून येणार आहात. जेव्हा तुम्ही कराल तर स्वतःसाठी करा, स्वतःच्या आनंदासाठी करा. मी मनापासून देवीला प्रार्थना करेन की तुम्हाला ती शक्ती मिळो. जे काही तुमचे प्रॉब्लेम्स असतील, ज्या काही गोष्टीतून तुम्ही सध्या जात असाल त्या गोष्टींमधून पार पडण्यासाठी आई तुम्हाला भरपूर भरपूर स्ट्रेंथ द्यावी, भरपूर भरपूर साथ द्यावी आईने तुम्हाला त्यासाठी, हीच माझी प्रार्थना तिच्याकडे.
मोनाली, तू तुझा अमूल्य वेळ आम्हाला दिलास त्यासाठी भंडारी समाज महासंघातर्फे तुझे खूप खूप आभार. आणि भंडारी समाजाने मला ही संधी दिली त्याकरता भंडारी समाज महासंघाचे खूप खूप आभार. धन्यवाद.
देवी तुम्हाला सदैव सामर्थ्य, धैर्य आणि आनंद देवो, हीच तिच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.